नमस्कार, आपण पाहताय sangli news. Shivpratap मल्टीस्टेटला दीपस्तंभ पुरस्कार जाहीर, हैदराबादमध्ये होणार वितरण. राज्यातील नामांकित शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेला महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचा दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक तीन ऑगस्ट रोजी हैदराबाद येथील प्रसिद्ध असलेल्या रामोजी फिल्म सिटी येथे संपन्न होणार आहे. शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था ही महाराष्ट्र व कर्नाटक राज्यांमध्ये कार्यरत आहे आणि सोनेतारण कर्ज वितरणामध्ये या संस्थेचा बोलबाला आहे. या संस्थेला जवळपास बावीस वर्षे पूर्ण झाले असून या बावीस वर्षांमध्ये या संस्थेचा आलेख वाढता आहे. त्याचप्रमाणे सुसज्ज अशा मुख्य कार्यालयासहित महाराष्ट्र व कर्नाटक राज्यांमध्ये तेवीस शाखेच्या माध्यमातून ही पतसंस्था ग्राहकांना सेवा पुरवत आहे. शिवप्रताप मल्टीस्टेट संस्था ही डिजिटल प्रणालीच्या माध्यमातून ग्राहकांना योग्य आणि पुरेपूर सेवा देत आहे. दोन लाखांपेक्षा अधिक ग्राहकांशी शिवप्रताप मल्टीस्टेट संस्था जोडलेली आहे. त्याच पद्धतीने संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी मैत्रीण आर्थिक समृद्धी व्यासपीठ याची उभारणी करण्यात आली आहे. त्याद्वारे महिलांना मोफत अपघाती विमा, मोफत वैद्यकीय खर्च आणि बचतीचे अनेक पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. त्याच पद्धतीने व्यावसायिकांसाठी युपीआय क्यू आर कोडची सेवाही संस्थाही देत आहे. संस्थेचा एकूण व्यवसाय हा सहाशे एकोणतीस कोटी रुपये इतका असून यामध्ये ठेवी, गुंतवणूक, सोनेतारण कर्ज, त्याचप्रमाणे इतर कर्ज या पद्धतीने या संस्थेची घौडदौड सुरू आहे. याआधीही संस्थेला जवळपास वीसहून अधिक वेगवेगळे पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. सर्व नागरिकांना उत्तम व तत्पर सेवा देत असल्याने ही संस्था सर्वांच्या परिचयाची आणि विश्वासाची असे नाते निर्माण करू शकलेले आहे. या पुरस्काराचे मानकरी सर्व सभासद, कर्मचारी, पिग्मी एजंट व हितचिंतक असल्याचे शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेचे कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंके यांनी यावेळी सांगितले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.